नगर परिषदेच्या येणाऱ्या निवडणुकीसंदर्भात जगचे माजी आमदार व सर्वांचे नेते विक्रमदादा सावंत यांच्या नेतृत्वाखाली बी जे पीचे दोन विद्यमान मला कार्यरत नाही ते दोन नगरसेवक व आमचे जुने सहकारी थोड्याच काळांतरा परत आमच्या सलीम टपाने यांचं सांगली सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष विक्रम सावंत यांच्या हस्ते प्रवेश होत आहे आलेले सर्व कार्यकर्ते व पत्रकारांचं मी प्रथमतः सर स्वागत करतो व आपले माजी नगरसेवक प्रकाश माने माजी नगरसेवक आप्पा शिंदे जय शिंदे आणि श्रीमंत नदाब यांचा पक्षा पक्षाचा कार्यक्रम थोड्यात चालू होईल तर प्रथम मी सर्वांचा आभार मानतो पत्रकांचा आभार होती वेळात वेळ काढून तुम्ही सर्वजण कार्यक्रम उपस्थित राहतात मी आभार मानतो जत मग नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आदरणीय माजी आमदार विक्रमदा सावंत यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसचं पॅनल जवळजवळ निश्चित होत आलेलं आहे आणि जत शहरामध्ये काँग्रेसवर असणारा जनादर काँग्रेस पक्ष हा तळागाळातल्या सर्वांना बरोबर घेऊन जाणारा पक्ष आहे ती भावना समजून घेऊन अनेक आमचे सहकारी या काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करत आहेत त्यांचं स्वागत आदरणीय विक्रमदादा करतील आत्ताच डावस आमच्या निलेश साहेबांनी सांगितल्याप्रमाणे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नगरसेवक म्हणजे पूर्वी भाजपचे होते पण आता त्यानंतर अजित पवार गटाचे नगरसेवक प्रकाश साहेब हे आपल्या सर्व कार्यकर्त्यासह काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करत आहेत त्याचबरोबर आमच्या भाजपच्या नगरसेविका सौभागिती जयश्रीताई अप्पासाहेब शिंदे हे या ठिकाणी आपल्या काँग्रेस पक्षामध्ये आज प्रवेश करत आहेत त्याचबरोबर आमचे सलीम साहेब हे या काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करत आहेत सर्वांचं काँग्रेस पक्षाच्या वतीने स्वर्ष स्वागत करतो आपण सर्व पत्रकार बंधूई या पत्रकार परिषदेला आणि या काँग्रेस पक्षाच्या इतर पक्षातून येणाऱ्या पक्ष सोहळ्याला उपस्थित राहिलात त्याबद्दल आपलं या ठिकाणी स्वागत करतो निश्चितपणानं जत शहराला जी आवश्यकता आहे जी गरज आहे ती दादांच्या नेतृत्वाखाली आदरणीय सुजयनाना शिंदे आणि त्यांचे सर्व तेवीच्या टीवी सहकारी हे निश्चितपणाने देतील त्या जतचा चेहरा बनतो जत शहराला जे सामान्य नागरिकाला जी गरज आहे ते, का ते निश्चितपणानं काँग्रेस पक्षच पुरवू शकतो काँग्रेस पक्षच या नेतृत्वाखाली या जग शहरामध्ये चांगल्या विचाराची माणसं निवडून जातील की जो विचार या शहराला आवश्यक आहे ते सामान्य माणसाला पाहिजे आहे त्यासाठी आज अनेक कार्यकर्ते या काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करतायत त्यांचं स्वागत करून आपण सर्वांनी हे देवीस आमच्या काँग्रेस पक्षाच्या हाताच्या चिन्हावर लढणारे तेवीस उमेदवार वेगळ्या अकरा प्रभागामध्ये आणि काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्ष उमेदवार आदरणीय मार्केट कमिटीचे सभापती सुजय शिंदे की ज्यांना गेल्या जतच्या स्थापनेपासून काका शिंदे असतील आर अशोकदादा शिंदे असतील त्यांच्या रुपानं जत शहरातल्या युवकाशी नाळ एक तरुण कार्य करताय वडीलधाऱ्या माणसांचा आदर ठेवून वडीलधाऱ्या माणसांचा आदेश सावंत मानून ते काम करणारा कार्यकर्ता आहे माता भगिनींना सोबत घेऊन या जत शहराच्या विकासासाठी एक वेगळं मॉडेल देऊन जत शहर या सांगली जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये एक आदर्श जिल्हा कर आदर्श शहर करण्याची भूमिका त्यांची निश्चितपणानं आपल्याला दिसून येते त्यामुळं माझी आपणा सर्वांना निश्चितपणाने पत्रकारांना मनापासून आम्हाला विनंती आहे की या पॅनलला तुम्ही आशीर्वाद द्यावा या पॅनलचा विचार हा काँग्रेस पक्षाचा विचार आहे काँग्रेस पक्ष हा तळागाळातला पक्ष आहे सर्वसामान्यांना सोबत घेऊन चांगल्या विकासाच्या योजना राबवणं सर्वसामान्य पक्षांना सर्वसामान्य लोकांना सर्व जाती धर्मांना बरोबर घेऊन न्याय देण्याची भूमिका आदरणीय विक्रमदादा सावंत यांच्या नेतृत्वाखाली या शहरामध्ये आपल्याला करायचं आहे त्यासाठी आपण सर्वांनी या ठिकाणी या पॅनलला पाठिंबा द्यावा तुमचा विचार पत्रकार हा चौथा आधारस्तंभ आहे या चौथा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे या लोकशाहीच्या चौथ्या स्तंभा म्हणून त्या जग शहराच्या विकासाला जग शहराच्या मोरा बदलायला ज शहरामध्ये चांगल्या विचाराची माणसं यायला की जे लोकांचं काम करू शकतील अशा माणसाला संधी देण्यासाठी नेतृत्वाखाली सुजय उमेदवाराच्या माध्यमातून चांगल्या मताने निवडून द्यावं आणि तुम्ही सगळ्या पत्रकारांनी काँग्रेस पक्षाच्या सोबत भूमिका ठेवून तशा प्रकारचा विचार द्यावा अशा प्रकारची मी आपल्याला विनंती करतो परत एकदा सर्वांचं स्वागत करून या ठिकाणी थांबतो करतोय नगरसेविका जयश्री शिंदे यांचा देखील काँग्रेस पक्षामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे तरुण नेते सलीम प्रधान यांचा देखील काँग्रेस पक्षामध्ये दे जाहीर प्रवेश दादांच्या असतील अरबाद शेख अरबाज शेख यांचा देखील काँग्रेस पक्षामध्ये दे, रह दो दे, दोघं ह्या दीपक या दाबांच्या हस्ते प्रवेश दिला आपण हे आहे आणि अजून जे मनिषा माने यांना देखील काँग्रेस पक्षामध्ये दाबांच्या हस्ते प्रवेश देण्यात येईल प्रमोद चव्हाण सगळे सगळे आलेले सगळे दीपक माने यांचा देखील प्रचिम माने काँग्रेस पक्षाचा तू मागे म्हणू दादा तू मागे म्हणू दादा तू मागे बडो निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज या ठिकाणी राष्ट्रवादी अजितदाना गट भाजप आणि त्याचबरोबर या ठिकाणी महाविकास आघाडीच्या माध्यमात महाविकास आघाडीचा विश्वास ठेवून या जत नगरी परिषदेच्या निवडणुकीला सामोरं जात असतात महाविकास आघाडीचे सर्व पक्ष घटक आणि ज्यांनी या ठिकाणी आज प्रवेश केला त्यांचा या ठिकाणी मी सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं या ठिकाणी स्वागत करतो आणि त्याचबरोबर जर नगर परिषदेची निवडणुकीला सामोरं जात असताना या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जत शहराचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी आणि त्याचबरोबर महाविकास आघाडीच्या माध्यमातून आज जो जत शहरातल्या सर्वसामान्य नागरिकांचा विश्वास आज या निमित्तानं आपल्यासमोर येत आहे आणि आत्तापर्यंत काँग्रेसच्या माध्यमातून या जत नगर परिषदेच्या वर जो काही सत्ता असताना विकास कामं झाली त्या विकास कामाच्या माध्यमातून आज या इतर लोकांनी आज विश्वास ठेवून आणि काँग्रेस हा पक्ष असा आहे की सर्वसामान्य लोकांना बरोबर घेऊन जाणारा पक्ष आहे सर्वसामान्यांच्या सामान्य लोकांच्या हिताचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रामुख्यानं काँग्रेस आणि महाविकास आघाडीचे सर्व पक्ष घटक या ठिकाणी जे काही आमच्या उमेदवार येणाऱ्या जत नगर परिषदेला असतील चांगल्या मताधिक्यानं या ठिकाणी निवडून येतील आज या निमित्तानं रासप आमचे महाविकास आघाडीचे सदस्य घटक आहेत त्यांना या ठिकाणी आम्ही जागा दिलेले आहे बहुजन वंचितच्या माध्यमातून सुद्धा जे जे काही मित्र पक्ष आहेत त्यांना समाविष्ट करून घेऊन आज महाविकास आघाडीतले शरद पवार गटा गटाचे राष्ट्रवादीचे सगळे सदस्य आमच्याबरोबर आहेत आणि या माध्यमातून येणारी जत नगर परिषद जी निवडणूक आम्ही चांगल्या ताकदीनं या जत शहरातल्या सर्वसामान्य लोकांना जे अपेक्षित जतचा विकास आहे हो या निवडणुकीच्या माध्यमातून आमचे नगर नगराध्यक्षाचे उमेदवार असतील त्याचबरोबर नगर नगरसेवकाचे उमेदवार असतील हे या ठिकाणी आम्ही प्रामुख्यानं या जत शहराचा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय राहणार नाही अशा पद्धतीची या येणाऱ्या काळात निवडणुकीला आम्ही सामोरं जाणार आहोत